नमस्कार, मी अशोक गायकवाड, बित्तंबातमीमध्ये आपले स्वागत करतो. जागा घेताय, प्रॉपर्टी घेताय तर दक्षता बाळगा. प्रॉपर्टी घेताना सातबारा क्लिअर आहे की नाही ते पहिल्यांदा समजून घ्या. नंतर त्या सातबाऱ्यावर जे फेरफार असतात की जेणेकरून आपल्याला त्या फेरफारावरून माहिती मिळते की कोणाची जागा होती, कोणी घेतली, कोणाकडून कोणी घेतली, शेवटपर्यंत आपल्याला ते इत्थंभूत माहिती मिळते. नंतर त्याचा 30 वर्षापूर्वीचा सर्च काढायचा. सर्च काढल्यानंतर आपल्याला समजतं की प्रॉपर्टी क्लिअर आहे. प्रॉपर्टी खरेदी करताना ही दक्षता जर बाळगली नाही तर आपली फसवणूक होऊ शकते. खेडेगावामध्ये प्रॉपर्टी घेत असताना आपण तलाठी, मंडल अधिकारी, वकील यांच्याबरोबर संगनमत सल्लामसलत करूनच प्रॉपर्टी घ्यावी, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही.